कोपरगाव शहराची बाजारपेठ व व्यापार वाढावा तसेच आपल्या गावाची आर्थिक उलाढाल आपल्याच गावात व्हावी याकरिता कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने खास ग्राहकांकरिता आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेनुसार भव्य ग्राहक सन्मान योजना 2024चं उद्घाटन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे, संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुकाताई कोल्हे, तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी केलं. याप्रसंगी शिवसेनेचे योगेश बागुल, भरत मोरे, सनी वाघ, धरम बागरेचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक मंदार पहाडे, आशुतोष पटवर्धन, रमेश शिरोडे, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संतोष गंगवाल, तुळशीदास खुबाणे आदींसह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेचे तिसरे वर्ष असून या योजनेत मोटरसायकलपासून सोन्याच्या नथीपर्यंत सुमारे 600 वस्तू अंदाजे 10 लाखांच्या किमतीच्या वस्तू देण्यात येणार आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप साखरे तर आभार राजकुमार बंब यांनी मानले.
एवढंच म्हणेल की प्रत्येक वर्षी आपलं सगळ्यांचंच ध्येय असतो की आपली खरेदी आपण कोपरगावातच करावी आणि यावर्षी देखील हेच आपण सर्वांनी करावं व इथून पुढे देखील रोजच्या जीवनात मी एवढंच म्हणेल की फक्त दिवाळी आली आणि दसरा आला आणि हे आलं म्हणून नाही, पण रोजच्या जीवनात देखील आपण आपल्या ज्या काही गरजू गोष्टी असतील त्या आपण आपल्या कोपरगावातच खरेदी कराव्या. म्हणून आपल्याला जर आपल्याच तालुक्यामध्ये, मी असं म्हणेल की हे फक्त शहरापुरती नव्हे तर पूर्ण तालुक्यासाठी ही जी योजना आहे हे आहे. आणि म्हणून आपण आपल्या तालुक्यामध्ये सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या छोट्या मोठ्या, म्हणजे एक छोटीशी निडल असेल, सुई असेल, ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी किंवा आपण एखादं सोन्याची वस्तू असेल ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी. मी एवढंच इथे आवाहन करेल व आपल्यासाठी हे जे बक्षीस, एवढी छान योजना जी आपण राबवणार आहे, एवढे मोठे मोठे बक्षीस आपण इथे ठेवलेले आहेत, तर नक्कीच ते आपण सर्वांनी जिंकावेत व आपली जी आनंद आहे, आपला जो घरातला आनंद असेल तो दुगणित होईल, एवढंच मी इथं म्हणेल. व आपण सर्वांनीच मला असं वाटतं की इथून पुढे आता सर्व सणवाराचे दिवस आहेत, खूप जणांनी आपापल्या परीने सांगितलं की त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सांगितलं की मी सगळ्यांना आवाहन करेल की कॅमेरा ज्या पद्धतीचे असावेत तर नक्कीच ते आपण सर्वांनी आपापल्या दुकानासमोर लावावेत. त्याचबरोबर आपले जे स्ट्रीट्स आहेत त्यावर देखील कॅमेरा लागतात. मिरवणुकीच्या वेळेस देखील लागले होते, काल देखील होते आणि इतर कोणताही मोठा कार्यक्रम असेल त्यावेळेस प्रोटोकॉल प्रमाणे कॅमेराज प्रत्येक गावामध्ये लागतात आणि यावेळेस देखील लागतील. सर्व छोटे छोटे व्यापारी असतील किंवा मोठे व्यापारी असतील, माझी सगळ्यांना एवढीच विनंती असेल किंवा महासंघाला देखील एवढीच विनंती असेल की त्यांना देखील एक दोन बुकलेट माझ्याकडून द्यावेत की त्यांची देखील खरेदी व्हावी, कारण की ते बुकलेट सगळ्यांना मिळावे अशी आपली अपेक्षा आहे. ही योजना जास्तीत जास्त व्हावी आणि जे छोटे आहेत ज्यांना सपोज ते बुकलेट नाही परवडू शकत तर तशा लोकांना मी माझ्या वतीने 100 बुकलेट मी माझ्या वतीने त्यांना सगळ्यांना देऊ इच्छिते. एवढंच मी इथं म्हणेल की ज्यांना ते बुकलेट घ्यायचं हे नसेल तर त्यांना आपण आपल्या परीने बुकलेट देऊया व ही योजना जास्तीत जास्त मोठी कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. मी, दादा, माझे मुलं व मोठे दादा असतील, मा असतील, आमच्या परिवारातील सर्वच मेंबर्स येत्या दसऱ्याला, येत्या दिवाळीला, इथून पुढे कधीही आम्ही आमचे जे काय वस्तू असतील, आम्ही आमचे कपडे असतील ते देखील आम्ही या गावातूनच घेणार आहोत, एवढंच मी इथं सांगते. आणि ऑलरेडी ते आम्ही घेतलेले, ऑलरेडी ते शिवतायत, एवढंच मी इथं सांगेल. व आज दसऱ्याच्या दिवशी तर ते तुम्हाला दिसेलच की जे आम्ही जे काय घालणार आहोत, जे काय करणार आहोत ते सर्व वस्तू मी स्वतः सांगणार आहे की आम्ही कुठून घेतले, काय घेतले आणि ते पूर्ण तालुक्याभर घेणार आहोत आणि ऑलरेडी घेतलेले आहेत, तर ते नक्कीच आम्ही दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांना सांगू. एवढंच मी इथं बोलेल व या योजनेसाठी काकांचे व पूर्ण टीमचे मनापासून खूप खूप म्हणजे कौतुक करेल तेवढं कमी आहे. आणि पूर्ण यंगस्टर्स जेवढे इथे उपस्थित आहेत तुमचे देखील मनापासून खूप खूप कौतुक की आजची जी पिढी आहे कोपरगावातील, कोपरगाव जर आपलं भव्य फुललं तर नक्कीच आपली पुढची जी पिढी आहे ती इथेच थांबती, इथेच व्यापार करती. आणि आज मला असं वाटतं परिस्थिती बदलत चाललेली आहे आणि आपण बघतोय की आज
पत्रकार बंधू, आता जसं साहेबांनी सांगितलं की ऑनलाईन शॉपिंग ही पद्धत खूप वाढलेली आहे ग्लोबलायझेशनमुळे आणि खरं तर आपण म्हणतो प्रगती, जी प्रगती होत आहे, जे डेव्हलपमेंट होत आहे त्यासाठी ऑनलाईन शॉपिंग हाही एक त्याच्यातला घटक आहे की आपण बघतोय की सगळे ऑनलाईन आजकाल पेमेंट्स असतील किंवा व्यवहार असतील, सगळं काही ऑनलाईन चालू आहे, बँकेचे व्यवहार असतील आणि त्यातच अजून एक की ऑनलाईन शॉपिंग.
पण याचा दुष्परिणाम हा आपल्या लोकल मार्केटवर होत आहे, व्यापाऱ्यांवर होत आहे. आणि खरं तर आम्ही खूप अगेन्स्ट आहोत या गोष्टीच्या. मी असेल किंवा स्नेहलता ताई असतील, आम्ही प्रत्येक सणवाराला स्वतः जाऊन आपल्या कोपरगावात रोडवर बसलेले व्यापारी असतील किंवा दुकानांमध्ये कायमच खरेदी करत असतो. आणि वेळोवेळी आम्ही आवाहन देखील करतो कोपरगावच्या नागरिकांना की आपल्या बाजारपेठेतूनच आपण शॉपिंग करा, खरेदी करा, कारण आपला कोपरगावचा जो पैसा आहे तो कोपरगावच्या बाजारपेठेतच खेळत राहिला पाहिजे. यासाठी कोपरगावचे जे हे काही फायनान्शियल सिस्टीम आहे यात खूप मोठा योगदान हा आमच्या संजीवनी उद्योग समूह असेल किंवा संजीवनी ग्रुप्स ऑफ इन्स्टिट्यूट्स असतील किंवा पतसंस्था असेल संजीवनी, अशा विविध आमच्या ज्या संस्था आहेत ह्यातनं दर महिन्याला 8 ते 10 कोटीचा एक पगार हा आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना प्रति महिना हा होत असतो. आणि याचा कुठेतरी मला वाटतं आपल्या बाजारपेठेला आणि व्यापाऱ्यांना फायदा होतो. कोपरगावचाच पैसा आहे जो कोपरगावातच लागला पाहिजे, सर्व उलाढाल याचा फायदा आपल्या कोपरगावकरांना झाला पाहिजे. आणि PI साहेबांनी खूप महत्त्वाचे पॉईंट सांगितले, जसे गुन्हेगारी वाढत आहे, अनेक वर्षांपासून कधी आठवत नाही एवढी गुन्हेगारी आपल्या कोपरगाव शहरात कधी वाढलेली होती किंवा तालुक्यात वाढलेली होती, जी आता काही वर्षांपासून आपल्याला दिसत आहे. कुठे गोळीबार होत आहे, कुठे मर्डर्स होत आहे, कुठे किडनॅपिंगचे केसेस हे खूप चालू आहे. तर साहेबांनी दिलेल्या सूचना मला खूप चांगल्या वाटल्या आणि असं वाटतंय की सर्व व्यापारी बंधूंनी ह्या घ्याव्यात. आणि ह्यावर माझं किंवा आमच्या कोल्हे कुटुंबाकडनं काही अशा मला असं वाटतंय की सल्ला द्यावा. आपली जी ही योजना आहे यात आपण सरासरी म्हणजे कुठल्याही पद्धतीची खरेदी झाली तरीही त्यांना हे सर्व बक्षिसांसाठी ते पात्र ठरतात, बरोबर. पण मग मला असं वाटतं जर ह्याच्यात आपण कॅटेगरीज केले की जसं इलेक्ट्रॉनिक्स, आता ऑनलाईन शॉपिंग, तर अशा गोष्टींसाठी म्हणजे महिलांवर आपण तेच टार्गेटिंग केलं की नाही तुम्हाला खात्रीच्याच गोष्टी मिळणार, तर त्या बरोबर तिथेच घेणार. आणि दुसरं एक यूथ, आजचे जे यंग जनरेशन आहे त्यांना ऑनलाईन शॉपिंग करण्याची फार सवय लागलेली आहे. तर यूथला जरी आपण टार्गेट केलं, त्यांचे डिमांड्स काय आहेत, त्यांना का ते ऑनलाईन शॉपिंग करताय, कुठली गोष्ट अशी आहे की जी आपल्या कोपरगावात मिळत नाही आणि म्हणून त्यांना ऑनलाईन शॉपिंग करावी लागते. तर ही गोष्ट जर आपण लक्षात घेतली आणि व्यापाऱ्यांनी जर ती गोष्ट आपल्या कोपरगावात उपलब्ध करून दिली तर मला असं वाटतं हे ऑनलाईन शॉपिंगचं प्रमाण हे खूप प्रमाणात कमी होईल आणि आपल्या बाजारपेठेची उलाढाल ही जास्तीत जास्त वाढेल.
कायमच संजीवनी परिवार आणि आमचा कोल्हे परिवार हा आपल्यासाठी आपल्या उपक्रमांमध्ये साथ देत असतो. आपल्या प्रत्येक योजनेसाठी आमच्याकडून जे काही योगदान होत असेल ते आम्ही करत असतो आणि पुढे देखील आमची साथ ही अशीच आपल्या सर्वांसोबत राहणार आहे, एवढं मी आपल्या सर्वांना सांगते. व कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे, तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे सर्वांच्या वतीने ह्या योजनेसाठी सर्व व्यापारी बंधूंना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचा हा जो उपक्रम आहे तो खूप सक्सेसफुल हो यासाठी अशी शुभेच्छा मी सर्वांना देते. धन्यवाद.
तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने कोपरगावच्या ग्राहकांसाठी आज ग्राहक सन्मान योजनेचा शुभारंभ कोसाका उद्योग समूहाच्या चैतालीताई काळे, संजीवनी उद्योग समूहाच्या रेणुकाताई कोल्हे, त्याचप्रमाणे कोपरगावचे तहसीलदार, कोपरगावचे पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमचा याच्यामागे उद्देश एकच आहे की कोपरगावच्या लोकांनी स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी करावी. विशेषतः छोट्या छोटे जे काही व्यावसायिक आहेत, रस्त्यावर बसणारे व्यावसायिक की जे पणत्या विकतात, जे रांगोळी विकतात, जे आकाशकंदील विकतात, ती सुद्धा खरेदी ऑनलाईन न करता स्थानिक बाजारपेठेत ती खरेदी व्हावी या उद्देशानं लाखो रुपयाची शेकडो बक्षिसं व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. ही बक्षिसं ज्याप्रमाणे मोठ्या दुकानदारांना लागू शकतात, मोठ्या दुकानदारात खरेदी केलेल्या ग्राहकांना लागू शकतात. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे आमचा की 20 रुपयाची पणती खरेदी केलेल्या ग्राहकाला सुद्धा ही बक्षिसं लागलेली आहेत. तेव्हा या छोट्या रस्त्यावर बसणाऱ्या दुकानदारांनी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा आणि कोपरगावच्या नागरिकांनी सुद्धा स्थानिक बाजारपेठेतून वस्ती खरेदी करून याच्यामध्ये या बक्षिसांचा लाभ किंवा बक्षिसांमध्ये आपलं भाग्य आजमावं अशी व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
कोपरगांव में व्यापारियों के लिए, मतलब छोटे छोटे से लेकर बड़े व्यापारियों के लिए बहुत ही अच्छी स्कीम व्यापारी महासंघ व किराना मर्चेंट एसोसिएशन ने लाया है. इस बार पहला बख्शिश, मतलब अगर आपने छोटा सा दिया भी बेचा 10 रुपए का या छोटी सी पेन भी बेची तो उसको भी आप लकी ड्रॉ का कूपन प्रोवाइड कर सकते हो. 5 रुपए का कूपन रहने वाला है और उसमें आपको मोटरसाइकिल, फर्स्ट प्राइज मोटरसाइकिल जीतने की संधि मिलने वाली है आपके कस्टमर के लिए. एंड जो बड़े बड़े आज देखते हैं हम कि बड़े बड़े मॉल्स में बड़ी बड़ी ऑफर्स रखी जाती है कि आप हमारे पास से 50,000 का टीवी खरीदोगे, 50,000 की चीज़ खरीदोगे तो आपको कार मिलेगी, आपको बाइक मिलेगी, आपको टीवी मिलेगी, आपको रेफ्रिजरेटर मिलेगा, वॉशिंग मशीन मिलेगा.
वही ऑफर इस कोपरगांव में आज हमने एक छोटे से व्यापारी से लेकर तो बड़े से व्यापारी तक के लिए, सबके लिए ऑफर है। मतलब आज अगर मैं एक पेन बेच रहा हूँ, आज अगर मैं एक मोबाइल बेच रहा हूँ, तो भी मैं उसको बोल सकता हूँ कि आप मोटरसाइकिल जीत सकते हो, आप टीवी जीत सकते हो, आप वॉशिंग मशीन जीत सकते हो, आप फ्रिज जीत सकते हो। और वो भी एक नहीं, दो दो टीवी मिलने वाले हैं, 3 रेफ्रिजरेटर मिलने वाले हैं, 4 वॉशिंग मशीन मिलने वाले हैं, 5 टीवी मिलने वाले हैं, 10 मोबाइल फ़ोन गिफ्ट्स हैं, 10 होम थिएटर है, 15 ओवन है, 25 मिक्सर है, 25 सोने की नथ है। ये सबसे बड़ा आकर्षक भेंट वस्तु है, 25 सोने की नथ जीत सकते हैं कस्टमर्स। एंड ऑल्सो 500 ट्रॉली बैग्स जीतने का इस साल कस्टमर्स को ये मिलने वाला है, संधि मिलने वाली है। एंड सबसे आकर्षक गिफ्ट जैसे कि वो है कि मोटरसाइकिल, पहला बख्शिश मिलने वाला है मोटरसाइकिल। मतलब अगर आप सोचो कि अगर एक पेन खरीदने वाले को अगर मोटरसाइकिल मिलती है, लकी ड्रॉ है ये, पेन खरीदने वाले को एक मोटरसाइकिल मिल सकती है, तो ये कस्टमर्स के लिए भी और व्यापारियों के लिए भी एक बहुत बड़ी अपॉर्चुनिटी है। इससे आप अपना अपना बिजनेस बहुत आगे लेवल तक लेके जा सकते हैं एंड ऑल्सो कस्टमर्स भी, कोपरगांव की व्यापार पेठ भी बड़ी हो सकती है। Thank you.
तालुका व्यापारी महासंघ व किराणा मर्चंट असोसिएशन आयोजित भव्य ग्राहक सन्मान योजनेचे पद्धत अशी असेल की samata पतसंस्थेच्या सभागृहामध्ये या योजनेची कुपन अवेलेबल आहेत. एक कुपनचं बुक 100 नगाचं असेल, 500 रुपयाला ते एक बुक दुकानदाराला घेता येणार आहे आणि त्याने विशिष्ट खरेदीवर त्याच्या ग्राहकांना ते कुपन द्यायचं आहे आणि ग्राहकाने त्यातल्या निम्म्या भागावर त्याचं नाव आणि मोबाईल नंबर लिहून ड्रॉप बॉक्समध्ये ते टाकायचे. 5 ऑक्टोबर ते 12 नोव्हेंबरपर्यंत ही योजना चालू राहील. त्यानंतर 17 नोव्हेंबरला याचा लकी ड्रॉ निघेल मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यानंतर त्वरित बक्षीस वितरण सुरू होईल. यामध्ये जमा बाजू एक आहे की एखादा छोटा दुकानदार 100 नगाचं 500 रुपयाचं बुक देखील तो खरेदी करू शकतो आणि 3 बुक जो घेईल त्या 300 बुक कुपनच्या मागे महासंघाच्या वतीनं 2000 रुपये किमतीची 2 गिफ्ट गॅरंटेड त्या दुकानातून दिली जातील. त्यामुळे ही योजना प्रत्येक दुकानातून बक्षीस अशी एक अभिनव संकल्पना व्यापारी महासंघाने आणलेली आहे. त्याचा जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून मी सर्वांना करतो. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.